Hello friends, PRAYAGAINSTITUTE या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपण राज्यसेवा पूर्व असेल किंवा कंबाईनची बॅच असेल याच्यामध्ये आपण जिओग्राफी हा सब्जेक्ट सुरू करण्यात आलेला आहे आणि त्या सब्जेक्ट रिलेटेड जे काही लेक्चर्स असतील ते आपण या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. ते बरेच ले लेक्चर्स जे आहेत ते बऱ्याच जणांनी त्याच्यामध्ये पाहून ज्या कमेंट्स केलेल्या आहेत त्याबद्दल सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि खूप छान वाटतं ज्यावेळेस प्रश्न या ठिकाणी होमवर्कसाठी दिलेले असतात आणि त्यावेळेस तुम्ही ते पूर्ण करतात त्यावेळेस तो आम्हाला जास्त आनंद होत असतो. ठीक आहे, कारण तुम्हाला हे जे क्वालिटी मटेरियल आहे या क्वालिटी मटेरियलमधून निश्चितच तुम्हाला एक्झाममध्ये हा फायदा होईल आणि फायदा होण्यासारखीच क्वेश्चन्स आम्ही या ठिकाणी बनवून तुमच्यासमोर आणण्याचा हा छोटासा प्रयत्न एक करत आहोत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ आवडले तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्याच्या नंतर त्यांनी नोटिफिकेशन नवीन नवीन व्हिडिओची येण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. ठीक आहे, आता तुम्ही या सर्व गोष्टी ज्या आहेत या सर्व तुम्हाला बेसिक गोष्टी माहीत आहेत. तुम्ही एक डिजिटल माध्यमातून एक क्वालिटी मटेरियल्सची रिव्हिजन्ससाठी वापरसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकता आणि हे रिव्हिजन तुमच्या परीक्षेला खूपच कामी येणारं आहे देखील. ठीक आहे, तर या लेक्चर्समधून आपण फिफ्टीन क्वालिटी क्वेश्चन्सची तयारी करून घेणार आहोत. आता हे फिफ्टीन क्वालिटी क्वेश्चन्स का म्हणतोय, कारण यामधून एक्झामसाठी येणाऱ्या ज्या प्रश्नांचं स्वरूप असतं अगदी तशाच पद्धतीचं स्वरूप आपण थोडंसं इथं या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न हे केला गेलेला आहे आणि त्यातून फक्त पंधराच क्वेश्चन्सचा अभ्यास नाही न होता त्याच्याशी रिलेटेड इतर क्वेश्चन्सचा देखील अभ्यास हा आपला नक्कीच होणारा देखील आहे. ठीक आहे, तर त्यामुळे आपण या ठिकाणी एक फिफ्टीन क्वालिटी क्वेश्चन्सला सुरुवात करणार देखील आहोत. तर पहिला क्वेश्चन आपला त्यामधला असणार आहे महाराष्ट्रीयन मृदा आणि पिकं या संदर्भातला. पिकांच्या वाढीसाठी आवश्यक अन्नद्रव्य जमिनीत उपलब्ध असणाऱ्या मृदेचा सामू किती असतो? पाच ते सहा, सहा ते साडेसहा, साडेसहा ते साडेसात आणि आठ ते दहा. तर पिकाची जी वाढ होत असते ही आवश्यक अन्नद्रव्य जमिनीमध्ये असणं हे देखील आवश्यक आहे. म्हणजे सेंद्रिय मृदा त्याला आपण असं म्हणत असतो किंवा पिकाच्या वाढीसाठी एक सुपीक जमीन असणं आवश्यक आहे आणि ही जमीन किंवा तिचा सामू किती असायला हवा किंवा तिचा पी एच, जे सायन्सचे विद्यार्थी आहेत त्यांना पी एच म्हटल्याबरोबर लगेच लक्षात येऊन जाईल. सोरेन्सन यांची पी एच स्केल जी आहे त्या पी एच स्केलवरती शून्य ते सात आणि सात ते चौदा म्हणजे चौदापर्यंत एक स्केल असते ही, त्यामध्ये सातपर्यंत शून्य ते सातपासून आम्ल असतात, ॲसिडिक असतं नेचर त्यांचं सामू जर असेल तर, आणि सात जर सामू असेल किंवा पी एच जर सेवन असेल तर ते न्यूट्रल न्यूट्रल असतं म्हणजे उदासीन असतं. आणि सातच्या जर पुढे त्या पी एच असेल त्या द्रव्याचा किंवा एखाद्या पदार्थाचा तर तो पदार्थ हा अल्कलाईन असणार आहे म्हणजे तो विम्ल असणार आहे. ठीक आहे, मग जसं जसं सातकडून तो चौदाकडे जाईल तसं तसं त्याचं विम्लता ही जी आहे ही वाढत राहणार आहे किंवा एक प्रकारे सातकडं चौदाकडून येत असेल तर ती कमी कमी होत जाणारी आहे. आणि शून्य ते सातमध्ये जास्तीत जास्त आम्ल प्रमाण जे आहे ते कुठल्या कुठल्या वस्तूंचं आहे किंवा काय आहे हे विज्ञानमध्ये डिस्कस होईलच आपलं. ठीक आहे. तर यामध्ये पिकांच्या वाढीसाठी जमिनीचा जो सामू आहे तो साडेसहा ते साडेसात यांच्या दरम्यान असणं हे आवश्यक असतं. आठ ते दहा जर सामू असेल तर ती जमीन चोपन्न जमीन म्हणून ओळखली जाते. आणि मृदेची सुपीकता ही कशावरून ओळखली जाते तर जमिनीच्या सामूवरून किंवा जमिनीच्या पी एचवरून ती सुपीकता ही ओळखली जात असते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग्य विधान निवडायचं आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त बेसॉल्ट खडक आढळतो. जास्त पावसाच्या दमट हवामानाच्या पर्वतीय प्रदेशात जांभी मृदा आढळते. दोन विधानं दिलेली आहेत. आता महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बेसॉल्ट खडक आढळतो, नव्वद टक्क्यापेक्षा अधिक हा बेसॉल्ट खडक आढळतो. आणि बेसॉल्ट खडकांवरती तापमान असेल किंवा पाऊस असेल यांच्या परिणामामुळं काय होतं तर त्यांचं विदारण होतं, म्हणजे खडक फुटतो एक प्रकारे. आणि खडक फुटल्यामुळे त्याच्यापासून नंतर जी मृदा तयार होणारी आहे ती आहे काळी मृदा. त्यालाच आपण बेसॉल्ट खडकापासून तयार होणारी काळी मृदा असं म्हणतो. आणि जास्त जर पाऊस एखाद्या ठिकाणी पडत असेल, दमट ह दमट हवामान त्या ठिकाणी असेल, मग दमट हवामानचा प्रदेश जर बघितला महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये तर कोकण आहे. मग जास्त पावसाचा प्रदेश आणि दमट हवामानाच्या पर्वतीय प्रदेशामध्ये जांभी मृदा आढळते, त्यालाच आपण लेंटराईट सॉईल असं म्हणतो. आता ही जी दोन्ही विधानं आहेत हे दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. पर्यायामध्ये जे ऑप्शन्स आहेत त्यानुसार आपण आन्सर लक्षात घेऊ शकतो. फक्त आता ही जी मृदा निर्मिती असते ही मृदा निर्मिती कशामुळे होते हे तुमच्या इथं लक्षात येईल अविधानावरून, की खडकांवरती तापमान किंवा पावसाचा परिणाम होतो आणि खडक हळूहळू ठिसूळ होतो, ठिसूळ होऊन तो फुटतो, त्यालाच एक विदारण असं म्हटलेलं आहे जिओग्राफीमध्ये. आणि या विदारणाने खडकापासून मृदा निर्मिती होते. मग मृदा निर्मिती होण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी आवश्यक आहेत हे सुद्धा आपल्याला कधी कधी एखाद्या वेळेस इन क्वेश्चनमध्ये आपल्याला विचारलं जाऊ शकतं. मग त्यामध्ये खडक प्रकार असेल, कुठल्या खडकाच्या प्रकारानुसार ती मृदा निर्माण झालेली आहे. मग अविधानामध्ये बेसॉल्ट खडकापासून काळी रेगूर मृदा तयार झालेली आहे असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. किंवा कडप्पा प्रकारचा खडक आहे त्यापासून तांबडी मृदा, लाल तपकिरी रंगाची तांबडी मृदा तिथं तयार होऊ शकते. किंवा पुढे नंतर एक प्रकारे जर आपण बेसॉल्टचं उदाहरण जर घेतलेलं आहे हे तर तुमच्या लक्षात येणारच आहे. पण पर्वतीय प्रदेश जो आहे त्या ठिकाणी जांभी मृदा आढळते दमट हवामानाच्या पर्वतीय प्रदेशामध्ये, कारण तिथलचा खडक जो आहे हा खडक जर विदारणाने फुटला तर त्यामध्ये पाण्याचा निचरा जो आहे हा लवकरात लवकर होऊन जातो आणि त्या ठिकाणी एक जो कलर किंवा जो लाल रंग त्या ठिकाणी येतो एक प्रकारे तसा त्यावरून ती मृदा त्या ठिकाणी तयार होत असते. आता क्वेश्चनचं आन्सर तुमच्या लक्षात आलंच असेल, दोन्ही विधानं बरोबर आहेत. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. जोड्या लावायच्या आहेत, मृदा प्रकार आणि ठिकाण. आता याच सेम पॅटर्नमध्ये आपण आता हे जे मृदा प्रकार आहेत हे मृदा प्रकारावर तीन चार क्वेश्चन्स आपण बघणार आहोत. मृदा प्रकार तोच राहणार आहे, फक्त त्याच्या ठिकाण, पिके किंवा गुणधर्म याच्यानुसार आपण त्यांचे क्वेश्चन बघणार आहोत. आता गाळाची मृदा आहे, लाल रेताड मृदा आहे, जांभी मृदा आहे, रेगूर मृदा आहे. त्यामध्ये ठिकाण कुठलं कुठलं आहे हे तुम्ही ओळखायचे, अगदी सिंपल क्वेश्चन आहे. त्यामध्ये गाळाची मृदा म्हटलं तर कोकण किनारपट्टीचा भाग येतो, लाल रेताड मृदा म्हटलं तर उत्तर सह्याद्रीचा भाग येतो. आणि गाळाची मृदेच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर हिचा रंग फिक्कट पिवळा असतो, पोटॅशचे प्रमाण त्या ठिकाणी कमी असतं या मृदेमध्ये. आणि लाल रेताड मृदा जर बघितली तर आर्कियन खडक असेल किंवा विंध्य पर्वतरांगातील खडक असेल किंवा कडप्पा खडक असेल तर हे जे खडक आहेत या खडकांपासून लाल रेताड मृदा तयार होते. आणि महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये म्हटलं तर उत्तर सह्याद्री हे ठिकाण आहे किंवा पूर्व विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा लाल रेताड मृदा आपल्याला आढळून येणारी आहे. पुढे जांभी मृदा आहे, दक्षिण सह्याद्रीमध्ये ही जास्त करून आढळते. आणि रेगूर मृदा जी आहे ही महाराष्ट्र पठार जो आहे आपला, या महाराष्ट्राच्या मध्य पठारावरती भरपूर प्रमाण या बेसॉल्ट खडकाचं किंवा बेसॉल्ट खडकाने नव्वद टक्के भाग व्यापलेला आहे, त्यामुळं रेगूर मृदेचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये हे सर्वाधिक आहे. ऑप्शन वाईज जर आपण आन्सर बघितलं तर समोरासमोरच्या जोड्या बरोबर आहेत. ऑप्शन नंबर फर्स्ट हे त्याचा आन्सर राहील. नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग्य जोड्या लावायच्या आहेत. मृदा प्रकार आणि पिकं दिलेली आहेत. मृदा प्रकार तोच आहे, पिकं कापूस, ज्वारी, ऊस, भात, भुईमुग, भात, नाचणी, बाजरी आणि आंबा, काजू, नारळ हे दिलेले आहेत. आता गाळाची मृदा जी आहे या गाळाच्या मृदेमध्ये आंबा किंवा काजू हे तर नॉर्मली येताच, कारण लाल रेताड मृदा, जांभी मृदा असेल त्यामध्ये सुद्धा आंबा आणि काजू ह्या गोष्टी येत असतात. परंतु गाळेच्या मृदेमध्ये खास करून नारळ हे एक पीक त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. लाल रेताड मृदा जी आहे ही भात, नाचणी आणि बाजरी यांच्यासाठी आवश्यक असते आणि जांभी मृदा जी आहे ही भात आणि भुईमुग या पिकांसाठी उत्कृष्ट असते. आता जांभी मृदा जी आहे हिच्यामध्ये सेंद्रिय द्रव्य कमी प्रमाणामध्ये असतात, ती कमी सुपीक असते. नत्र, पालाश हे सुद्धा प्रमाण त्याच्यामध्ये थोडक्यात कमी असतं आणि त्याच्यामध्ये येणारी उत्तम पिकं म्हटलं तर भात आणि भुईमुग आहे. रेगूर मृदामध्ये तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की कापूस, ज्वारी किंवा ऊस हे सर्व रेगूर मृदेमध्ये म्हणजेच काळ्या मृदेमध्ये येणारे आहेत. याच्यामध्ये पाण्याचा निचरा जो असतो हा लवकर होत नाही, जसा लाल रेताड मृदेमध्ये पाण्याचा निचरा लवकरात लवकर होतो, जांभी मृदेमध्ये सुद्धा होतो. तर निचरा लवकर न होणारी आणि चुनखडी असल्याकारणानं पाणी धरून ठेवणारी मृदा कोणती आहे असं वैशिष्ट्यावरून जर लक्षात घ्यायचंच म्हटलं तर रेगूर मृदा ही आपल्या डोळ्यासमोर यायला हवी. ऑप्शन वाईज जर आन्सर आपण काय बघितलं तर ऑप्शन नंबर थर्ड हे त्याचा आन्सर राहणार आहे. म्हणजे गाळाची मृदा असेल तर त्या ठिकाणी आंबा, काजू, नारळ, लाल रेताड मृदा असेल तर भात, नाचणी, बाजरी, जांभी मृदा असेल तर भात, भुईमुग आणि रेगूर मृदा असेल तर कापूस, ज्वारी, ऊस. पुढे योग्य जोड्या लावायच्या आहेत. मृदा प्रकार आहे आणि गुणधर्म आहेत दिलेली.
गाळाची मृदा, लाल रेताळ मृदा, जांभी मृदा आणि काळी रेगूर मृदा हे सेम प्रकार आपण घेतलेले आहेत, फक्त त्याच्यातले घटकद्रव्य किंवा गुणधर्म हे आपल्याला ब विधानातून फाइंड करायचे आहेत. मग गाळाची मृदा म्हटलं तर रेती मिश्रित सेंद्रिय द्रव्य असतात. आता वाळू त्याच्यामध्ये येणारच ना गाळाची मृदा म्हटल्यावरती. पुढे लाल रेताळ मृदा आहे, लोहयुक्त आणि कमी सुपीक. ओके. पुढे जांभी मृदा आहे, ॲल्युमिनियम आणि लोह किंवा टिटॅनियम यांचं प्रमाण या जांभी मृदेमध्ये जास्त असतं. मॅग्नेशियम, कार्बोनेट आणि कॅल्शियम हे जे प्रमाण आहे हे काळ्या रेगूर मृदेमध्ये जास्त असतं. तर आपण ऑप्शन वाईज याचा आन्सर बघितलं तर ऑप्शन थ्री हे त्याचा आन्सर राहणार आहे. एक रिपिटेशनसाठी किंवा रिव्हिजनसाठी तुम्हाला ही माहिती अतिशय महत्त्वाची परीक्षेमध्ये जाणारी आहे. पुढे नंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, मृदेच्या धुपेचे खालीलपैकी कोणते कारण नाही. आता मृदा धूप म्हणजे काय असतं, तर मृदा त्या ठिकाणी मृदेचा थर जो असतो हा हवेच्या माध्यमातून उडून जात असतो. हवा आल्यावरती किंवा हवेच्या माध्यमातून किंवा पावसाच्या माध्यमातून हे सर्व काय होतं, मृदेची धूप होते. मग मृदा धूप म्हणजे थोडक्यात माती तापते, माती तापल्यावरती थोडीशी ढिसूळ होते, ठिसूळ होते आणि हवेच्या माध्यमातून असेल, पाण्याच्या माध्यमातून असेल, ती एका जागेवरून दुसऱ्या जागेवर वाहत जाते. मग या ठिकाणी मृदेच्या धुपेचं खालीलपैकी कोणतं कारण नाही असं दिलेलं आहे. पावसाचे प्रमाण असेल, स्थलांतरित शेती असेल, वृक्षतोड असेल किंवा जलाशय असेल. आता ह्याच्यामधलं कुठलं कारण नाही आहे. पावसाचं प्रमाण हे तर महत्त्वाचं आहे, कारण पावसाचं प्रमाण जास्त आलं तर माती वाहून जाणारच आहे. स्थलांतरित शेती करण्यामुळं काय होतंय, स्थलांतरित शेती करण्यामुळे वृक्षतोड होते किंवा मृदा मृदेची धूप होते. वृक्षतोड झाल्यावरती मृदा मोकळी पडते आणि मृदा किंवा वा माती आहे ती थोडीशी मोकळी पडल्या कारणाने त्याला हवा किंवा पाण्याच्या माध्यमातून ती एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती जाऊ शकते. त्यासाठी आता वृक्षतोड हे सुद्धा मृदा धुपेचं एक काम आहे, कारण आहे. आणि जलाशय म्हणजे हे मृदे धुपेचं खालीलपैकी कारण नसणार आहे मृदा धूपसाठी. ओके, त्यामुळे ऑप्शन नंबर फोर हे आन्सर राहील. परंतु लक्षात घ्या खास करून की मृदेची धूप होण्याचे दोन मुख्य प्रकार जे आहेत त्यामध्ये चादर धूप आहे आणि नाली सदृश धूप आहे. चाल चादर धूप म्हणजे चादर धूप जे आहे ती चादर धूप म्हणजे एक प्रकारे आपल्या चादर जशी असते तशा चादरीच्या आकाराने पूर्णपणे हवेच्या माध्यमामधून ती वाळू किंवा माती ही मृदा जी असते ही उडून जाते. आणि नाली सदृश धूप म्हणजे पावसाच्या प्रमाणावर किंवा पावसाचं पाणी जे असतं त्याच्यामध्ये जमिनीच्या वरचा हा मातीचा सुपीकतेचा थर जो असतो तो वाहून जात असतो. त्यामुळं चादर धूप आणि नाली सदृश धूप हे दोन प्रकार या मृदा धुपेचे असतात. आता काळी मृदा जी आहे ही काळी मृदा किंवा तांबडी मृदा यांच्याबद्दल तुम्हाला एखाद्या वेळेस विधानामध्ये जर असा प्रश्न विचारलाच कोणता की काळी मृदा जी असते ही धूप कमी होते तिची आणि तांबडी मृदा जी असते या तांबड्या मृदेमधून धूप ही जास्त होते. आता हे असं जर तुम्हाला आलं तर दोन्हीच्या दोन्ही विधानं त्या ठिकाणी कशी असणार आहेत, बरोबर असणार आहेत. कारण काळी मृदा जी असते ही काळी मृदा धूप कमी होते, ज्या पाणी धरून ठेवणारी असते. तांबडी मृदा असते, पाण्याचा निचरा तिच्यामध्ये लवकर होतो आणि माती ती मोकळी पडते, मृदा मोकळी पडते, त्यामुळे तिची धूपसुद्धा कशी होते, जास्त होत असते. त्यामुळे या काही बेसिक गोष्टी असतात, त्या ॲनालिसिस करण्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे आपल्याला थोडीशी थिंकिंग तशी यावी म्हणून हा क्वेश्चन आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तसा तर क्वेश्चन हा सिम्पल आहे आणि सिम्पल क्वेश्चनसुद्धा परीक्षेमध्ये आपल्याला विचारलं जाऊ शकतो. पुढे मृदा धुपेचं कुठलं कुठलं काही कारण असू शकतं, तर त्यामध्ये जमिनीचा आकार, जमिनीचा उतार असू शकतो, मृदेचा आकार असू शकतो, पाळीव जनावरं त्या ठिकाणी कुरण करू शकतात किंवा गवत वगैरे खाल्ल्याच्या नंतर माती ढिल्ली पडते. माती रिकामी झाली याचा अर्थ त्या ठिकाणी मृदेचे धूप होणार, ही एक गोष्ट त्या ठिकाणी होईल. म्हणून पाळीव जनावरांच्या माध्यमातून असेल किंवा नद्यांना येणारे जी पूर असतील यांच्यामुळे मृदांचं धूप हे जास्त होत असतं. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कृषी व संलग्न क्षेत्राच्या राज्यातील एकूण रोजगारामध्ये किती टक्के वाटा आहे? खूप सिंपल क्वेश्चन आहे, परंतु असाच प्रश्न परीक्षेला आपल्याला विचारला जाऊ शकतो. चाळीस टक्के, पंचेचाळीस टक्के, पन्नास टक्के, बावन्न पॉईंट सात टक्के. आता स्थूल उत्पन्नामध्ये कृषीचा वाटा जो आहे हा दहा ते अकरा टक्के आहे. महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्रफळ जर बघितलं आपण तर तीनशे सात पॉईंट अठ्ठावन्न लाख हेक्टर आहे आणि त्यापैकी जर वापरायचं क्षेत्र म्हणलं तर दोनशे बत्तीस पॉईंट त्र्याहत्तर लाख हेक्टर आहे. म्हणजे जर कृषीच्या व्यतिरिक्त जमीन जर विचारात घ्यायची म्हटलं तर ती जवळपास नियर अबाउट सेवन्टी फाईव्ह लाख दशलक्ष हे सेवन्टी फाईव्ह लाख हेक्टर एवढी महाराष्ट्राची जमीन ही अकृषिक आहे असं म्हणता येईल आपल्याला. तर स्थूल उत्पन्नामध्ये कृषीचा वाटा दहा ते अकरा टक्के आहे आणि दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकूण लोकसंख्या जी आहे त्यामध्ये राज्यातील एकूण रोजगार जो आहे हा बावन्न पॉईंट सात टक्के रोख या कृषी किंवा संलग्न क्षेत्र. आता संलग्न क्षेत्र म्हणजे मासेमारी असेल किंवा त्यामध्ये पशुपालन असेल, हे संलग्न क्षेत्र त्यामध्ये येत असतात. ठीक आहे, बऱ्याच जणांना संलग्न क्षेत्र कोणती कोणती आहेत कृषींसोबतची ही माहीत नसतात. ठीक आहे, तर ही आपण लक्षात घ्यायची आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग्य जोड्या लावायच्या आहेत. मग त्यामध्ये जमीन क्षेत्र आणि वापर टक्केवारीमध्ये दिलेला आहे. निव्वळ पेरणी क्षेत्र छप्पन पॉईंट चार टक्के आहे. वनाखालील क्षेत्र महाराष्ट्राचं सोळा पॉईंट नऊ टक्के आहे. पडीक क्षेत्र जे आहे हे आठ पॉईंट चार टक्के आहे. आणि मशागतीस उपलब्ध नसलेलं क्षेत्र जर महाराष्ट्रामध्ये बघितलं किंवा त्या ठिकाणी मशागत करण्यास उपलब्धच नाही आहे असं क्षेत्र दहा पॉईंट चार टक्के आहे. ऑप्शन वाईज बघितलं तर ऑप्शन फर्स्ट हे त्याचा आन्सर राहील. नेक्स्ट क्वेश्चन, जमिनीचा सामू किंवा पोत सुधारण्याकरिता कोणत्या पिकांची फेरपालट करणे चांगले असते? आता जमिनीचा जो पी एच आहे तर हा पी एच सुधारण्यासाठी आपल्याला कुठल्या पिकांची फेरपालट करावी लागते? आता हा प्रश्न जो आहे हा बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे त्याचा आन्सर हे तुम्हाला बऱ्याच अंशी माहीत देखील असेल. व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमचा आन्सर जी काढण्याची पद्धत आहे ती चालूच ठेवत जात जा, जेणेकरून तुम्हाला लगेच लगेच टॅलीसुद्धा होईल आणि तुमचा स्कोअरसुद्धा कळून जाईल. त्यामध्ये भुईमूग आणि गहू यांचं आलटून पालटून जर हे पीक घेतलं तर त्या ठिकाणी जमिनीचा पोत किंवा जमिनीचा सामू अर्थात पी एच हा वाढू शकतो.
आता यामध्ये हे कशामुळं होतं तर भुईमुगामुळे आच्छादन होतं जमिनीचं, त्यामुळे मृदेची धूप होत नाही आणि एक प्रकारे मृदेचं संधारण त्या ठिकाणी होऊ शकतं. आणि गहू हे एक प्रकारचं पीक आहे, म्हणजे एक गहू जे आहे या गव्हामुळे मा जमिनीचा कस जो आहे हा जमिनीचा कससुद्धा बरकरार राहतो किंवा वाढतो देखील. ओके, तर जमिनीचा सामू किंवा पोत सुधारण्यासाठी वृक्षारोपण आपण करू शकतो, बांध घालू शकतो, पिकांची फेरपालट देखील हे आत्ताच आपण बघितलं, पायऱ्यांची शेती करू शकतो. आता पायऱ्यांची शेती जी असते ही पायऱ्यांची शेती म्हणजे एक प्रकारे डोंगरी उतारा भागामध्ये आपण ते पायऱ्यांची शेती त्या ठिकाणी करत असतो. किंवा आता मृद धूपच वाचवायची आहे परंतु आपल्याला जमीन पेरायची नाही आहे, मग अशी उतारावरची जमीन आपण कशी करायची, तर त्या ठिकाणी नांगरणी जी असते ही एक प्रकारे उताराला लंब दिशेने नांगरणी त्या ठिकाणी, नांगरणी म्हणजेच एक प्रकारे एक आपण त्याला चर पाडल्यासारखं करून ठेवायचं, म्हणजे त्या ठिकाणी काय होणार नाही तर पाण्याचा निचरा हा होणार नाही किंवा जमिनीचा पोत हा बिघडणार नाही. आता हे थोडक्यात उपाय आपण जमिनीच्या सामू टिकवण्याच्या बाबतीतले बघितलेले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे अयोग्य जोडी ओळखा. सरी वरंबा पद्धत एक ते तीन टक्के जमिनीच्या उतारावर वापरली जाते. समपातळीवरील वरंबे तीन ते पाच टक्के जमिनीच्या उतारावर वापरले जातात. डाळीचे वरंबे पाच टक्के ते दहा टक्के जमिनीच्या उतारावर वापरले जातात आणि एकही नाही. आता नेहमीप्रमाणे आपल्याला क्वेश्चन्स मटेरियलचा जो स्वा जो स्वीकार करायचा आहे त्यामध्ये आता ढाळीचे बांध जे आहेत किंवा बांध घालणे आहेत यामध्ये तीन प्रकारचे बांध असतात. एक आहे सरी वरंबा पद्धत, त्यात एक ते तीन टक्के उतार असेल तर जो नेहमीचा तुम्ही आपल्या शेतामध्ये बघता फळभाज्यांसाठी किंवा ऊसासाठी असतो तो एक प्रकारे सरी वरंबा पद्धत असतो. समपातळीवरील वरंबे म्हटलं तर तीन ते पाच टक्के जमिनीचा उतार असेल त्या ठिकाणी हे सरी पा समपातळीत वरंबे घातले जातात. आणि ढाळीचे जे वरंबे असतात ते पाच ते दहा टक्के जमिनीचा जर जास्तीचा उतार असेल तर त्या ठिकाणी ढाळीचे वरंबे हे त्या ठिकाणी घातलेले जात असतात. आता या सर्व क्वेश्चन्सच्या या बांध घालण्याच्या पद्धतीतून तुम्हाला एक उद्दिष्ट काय असेल याच्या मागचं हे लक्षातच येईल, पाणी जमिनीमध्ये मुरवायचं किंवा जिरवायचं. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे योग्य जोड्या लावायच्या आहेत. हरित क्रांती, नील क्रांती, पीत क्रांती आणि सुवर्ण क्रांती या क्रांत्या कशाच्या संदर्भात आहेत ते ब गटातून निवडायचं आहे. हरित क्रांती धान्य उत्पादनाशी संबंधित आहे, नील क्रांती मत्स्योत्पादनासाठी, पीत क्रांती गळीत धान्यांसाठी आणि सुवर्ण क्रांती जी आहे ही फळे, सफरचंद किंवा कधी कधी कुठल्या परीक्षेमध्ये त्याला मधुमक्षिका पालनासाठी सुद्धा ही क्रांती विचारण्यात आलेली आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवा. आणि वेळ प्रसंगी या ठिकाणी मधुमक्षिका पालन दिलेलं नाही, त्यामुळं फळे आणि सफरचंद यांच्या संदर्भात आपण ही सुवर्ण क्रांती लक्षात घेऊ शकतो. जसं ऑपरेशन फ्लड आहे हे कशासाठी होतं तर हे दुधाचं उत्पादन वाढवण्यासाठी हे होतं. समोरासमोरील जोड्या योग्य आहेत, ऑप्शन नंबर थ्री हे त्याचा आन्सर राहील. नेक्स्ट क्वेश्चन आहे योग्य विधाने निवडा. महाराष्ट्राला मासेमारीकरिता सागरी क्षेत्र एक पॉईंट बारा लाख चौरस किलोमीटर उपलब्ध आहे.
महाराष्ट्रात सागरी मासेमारीपेक्षा गोड्या पाण्यातील मासेमारी उत्पादन जास्त आहे. दोन्ही विधानं बरोबर आहेत, कारण देशामध्ये एकूण मत्स्योत्पादन जे होत असतं त्या एकूण मत्स्योत्पादनापैकी राज्याचं जे उत्पादन आपण जर विचारात घेतलं तर ते सहा टक्के आहे. सागरी मासेमारीसाठी जी कोकण किनारपट्टीची लांबी आहे ही सातशे वीस सेंटीमीटर आहे, पण कोकण प्रदेशाला जो समुद्र किनारा लाभलेला आहे हा पाचशे साठ किलोमीटरचा लाभलेला आहे. पण जर कोकणाला किनारपट्टीची पूर्ण लांबी जर विचारली तर सातशे वीस किलोमीटर आहे. हे यापूर्वीसुद्धा आपण लेक्चर्समध्ये बघितलेलं आहे प्राकृतिक भूगोल महाराष्ट्राच्यामध्ये. सागरी मासेमारी एक पॉईंट बारा लाख चौरस किलोमीटर उपलब्ध झालेली आहे महाराष्ट्राच्या पदरीत. पुढे गोड्या पाण्यातील जी क्षेत्र आहे हे तीन पॉईंट सतरा लाख हेक्टर एवढं झालेलं आहे आणि निमखाऱ्या किंवा खाऱ्या पाण्यातील खाडी पाण्यातील जे क्षेत्र आहे आपल्याकडे हे पॉईंट दहा लाख हेक्टर एवढं आहे. आता महाराष्ट्रामध्ये सागरी मासेमारीपेक्षा गोड्या पाण्यातील मासेमारीत उत्पादन जास्त आहे हे चुकीचं आहे या ठिकाणी, दोन्ही बरोबर हे आपण या ठिकाणी सांगितलेलं होतं. परंतु सागरी मासेमारी याचं उत्पादन हे गोड्या पाण्यातील मासेमारीपेक्षा आपलं जास्त आहे. म्हणजे साग सागरी मासेमारीपेक्षा गोड्या पाण्यातील मासेमारीचं उत्पादन कसं आहे, कमी हवं होतं, इथं जास्त दिलेलं आहे, त्यामुळं ऑप्शन फर्स्ट हे या ठिकाणी बरोबर राहणार आहे, अविधान हे आपलं बरोबर राहणार आहे. आता जरी या ठिकाणी गोड्या पाण्यातील क्षेत्र जे आहे हे जास्त जरी असलं तरी सागरी मासेमारीमधलं उत्पादन हे आपलं जास्त आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायचं आहे. पुन्हा एकदा क्वेश्चन्समध्ये थोडंसं रिपीट बघायचं आहे, कारण आपण दोन्ही बरोबर हे इथं सांगितलेलं होतं. महाराष्ट्रात पशुधन गणना किती वर्षांनी केली जाते, तर त्यामध्ये पाच, सात, दहा आणि बारा. आता पशुधन गणना जी आहे किंवा व्याघ्र गणना जी आहे ही आपल्याला विचारलेलं आहे परीक्षेमध्ये, परंतु जी जनगणना आहे ही दहा वर्षांनी होते. आता पशुधन गणना जी आहे ही महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये पाच वर्षांनी ही होत असते. दोन हजार बारामध्ये एकोणासा एकोणीसावी पशुधन गणना झालेली आहे. आता जी होणारी आहे किंवा झालेली देखील असेल तर त्याची आकडेवारी जी आहे ही उपलब्ध आपल्याला झालेली नाहीत, परंतु दोन हजार सतरामध्ये विसावी पशुधन गणना ही या ठिकाणी पार पडलेली आहे. आता पुढे क्वेश्चन नंबर चौ फोर्टीन आहे. महाराष्ट्रातील प्रमुख फळ पिकांच्या लागवडीखालील क्षेत्रांचा उतरता क्रम निवडायचा आहे. आंबा, डाळिंब, संत्री, केळी आणि द्राक्ष. आंबा, डाळिंब, संत्री, द्राक्ष, केळी. आता यामध्ये खास करून जर बघितलं तर सर्वाधिक क्षेत्र किंवा पिकाची लागवडीखालील सर्वाधिक क्षेत्र असलेलं पीक जे आहे हे आंबा आहे, एक पॉईंट बासष्ट लाख हेक्टर. पुढे त्यानंतर डाळिंब आहे एक पॉईंट एकवीस लाख हेक्टर, म्हणजे पहिला क्रमांक आंब्याचा राहणार आहे, दुसरा क्रमांक डाळिंबाचा राहणार आहे, तिसरा क्रमांक या ठिकाणी संत्रीचा राहणार आहे एक पॉईंट शून्य सात. ओके, आता हे सर्व लाख हेक्टरमध्ये दिलेलं प्रमाण आहे. आणि केळी जी आहे ही पॉईंट सत्तर लाख हेक्टर आहे आणि द्राक्ष पॉईंट नव्वद लाख हेक्टर आहे. म्हणजे जर विचार केला ऑप्शन वाईज जर किंवा लाख हेक्टरच्या हिशोबानुसार जर बघितलं आपण तर आंब्यानंतर डाळिंब, डाळिंबनंतर संत्री, संत्रीनंतर द्राक्ष आणि द्राक्षनंतर केळी हे या ठिकाणी उतरता क्रम लागवडीखालील प्रमुख फळपिकांचा हा आपल्याला लक्षात येऊन जाईल. आता या क्वेश्चनवरून तुम्ही तयारी करू शकता की प्रमुख उत्पादन कुठल्या कुठल्या फळांचं हे जास्त आहे, त्याचा उतरता क्रम हे तुम्ही करू शकता. जर केलं असेल कोणी तर ते कमेंटमध्ये सुद्धा पाठवू शकता आणि याच्यावरती एखादी ट्रिक्स असेल तर ती सुद्धा तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून इतर कोणी जे कमेंट्स वाचणारे असतील किंवा वाचणारे असतील त्यांना त्याचा फायदा हा होईल. पुढे लास्ट क्वेश्चन आहे, पिकं आणि प्रमुख जाती त्याच्या दिलेल्या आहेत, बाजरी, भात, गहू आणि कापूस. मग यामध्ये बाजरीची श्रद्धा ही जात आहे, भाताची आंबेमोहर ही जात आहे, गहूची सोनालिका ही जात आहे आणि कापसाची देवराज ही जात आहे. आता एक्झामच्या अगोदर किंवा बुक तुमच्याकडे असतील त्यामध्ये तुम्ही या प्रमुख जाती जाती ज्या आहेत ह्या तुमच्या नोटमध्ये नोट डाऊन करून घ्यायच्या आहेत किंवा रिपिटेशन्समध्ये आणायच्या देखील आहेत. आणि महत्त्वाचे जे आहेत हे थोडक्यात तुम्हाला तुमच्यासमोर कशा पद्धतीने तयारी करता येईल किंवा काय डिस्कस करायला हवं किंवा कशा पद्धतीची क्वेश्चन्स आपण घ्यायला हवीत याचं स्वरूप या फिफ्टीन क्वेश्चन्समधून तुम्हाला देण्याचं किंवा तुमच्यासमोर आणण्याचा हा छोटासा प्रयत्न आम्ही आणि आमच्या टीमनं केलेला आहे. ऑप्शन थ्री हे ऑप्शन वाईज गेलं आपण तर त्याचा आन्सर हे आपल्याला सापडून जाईल. आता यामध्ये तुमच्याकरता एक लास्ट क्वेश्चन असा असणार आहे की त्यामध्ये योग्य जोड्या लावायच्या आहेत, फळं आणि ठिकाण दिलेलं आहे. केळी, संत्री, कलिंगड आणि आंबे, रत्नागिरी, अलिबाग, नागपूर आणि वसई हे फळं जे आहेत हे फळं कुठल्या ठिकाणी खास करून त्याची गुणवैशिष्ट्ये आहेत किंवा एक जिओग्राफिकल टॅग जसं आपण म्हणतो तशा पद्धतीने ही ठिकाणं त्या फळांची निवडायची आहेत. ऑप्शन खाली दिलेली आहेत, त्याच्यानुसार आन्सर देखील काढायचा आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब देखील करायचं आहे. सबस्क्राईब करूनच न थांबता बेल आयकॉन बेल आयकॉन जे आहे व्हिडिओच्या खाली ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस सबस्क्राईब रेड कलरमध्ये लिहिलेलं असतं, त्याच्या बाजूला एक बेल येते थोड्या वेळानंतर, म्हणजे एक सबस्क्राईब केल्यानंतर चार सेकंदानंतर बेल येते. ती बेल पण वा जर तुम्ही क्लिक केली तर त्या बेलचा अर्थ असा राहील की नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी जे चॅनलवर अपलोड होतील त्याचं लगेच ताबडतोब नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुम्हाला अपडेट राहण्यास मदत होईल. परीक्षेच्या दृष्टिकोनाने ही क्वेश्चन जे आहेत हे अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळं थोडंसं सिरियसनेस घ्या आणि सेल्फ स्टडी करा. एक दिवस गेला, दोन दिवस गेला म्हणजे परीक्षा त्या ठिकाणी जवळजवळ येत असते आणि त्यामुळं हा जो काळ आहे हा आपला अभ्यासाच्या नियोजनाचा किंवा रिव्हिजनचा हा काळ आहे. त्यासाठी चर्चा करा, सोबत अभ्यास करा व्यवस्थित आणि एक चांगल्या पद्धतीने मार्क घेण्याचा किंवा क्वेश्चन पेपर सोडवण्याचा देखील प्रॅक्टिस तुम्ही ही केली करणं हे अतिशय आवश्यक आहे. आता यासोबतच तुम्ही थोडेसे मेंटल ॲबिलिटीचे किंवा रिझनिंगचे, व्हर्बलचे, नॉन व्हर्बलचे किंवा सी सॅट पेपरमध्ये जे उतारे येतात ते उतारेसुद्धा दररोज थोडक्यात थोडे थोडे सोडवणं हे आवश्यक असतं. त्यामुळं आपण स्मार्ट वर्क किंवा स्मार्ट पद्धतीने हा अभ्यास करणं देखील तितकंच जरुरीचं आहे यशस्वी होण्याकरिता. ठीक आहे, तर आपण भेटू आपल्या पुढच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.